नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये जी जार/वार अडकण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात, तर या पाठीमागील कुठली कारणं आहेत या विषयाची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये या जार/वार अडकण्याच्या समस्या निर्माण होत असतील तर आपण आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या जार/वार अडकण्याच्या ज्या समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की जार/वार म्हणजे नेमकं काय. तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशुने त्याच्या पोटामध्ये जो गर्भ आहे त्याच्या संरक्षणासाठी किंवा त्याला अन्न पुरवठा करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात बनवलेला जो भाग आहे त्याला आपण जार/वार असे म्हणतो. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंची डिलिव्हरी होते तर त्या ठिकाणी जर आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो जार आहे तो व्यवस्थितरित्या पडला नाही, तो पूर्ण पडला नाही किंवा त्याचे काहीसे जे भाग आहेत ते जर आपल्या पशूंच्या पिशवीमध्ये, गर्भपिशवीमध्ये राहिले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते 30 ते 40% कमी झालेले असते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना गर्भपिशवी संबंधित जे आजार आहेत तर त्यांचा देखील त्यांना संसर्ग होऊ शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये हा जो जार/वार आहे त्याचे जे उपचार आहेत ते देखील लवकरात लवकर करणे हे खूप गरजेचे आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये हे जे जार/वार आहे या अडकण्यामागचे कारणे. पशुपालक मित्रांनो, यामधील पहिले कारण म्हणजे ज्यावेळेस आपल्या पशूंच्या शरीरामध्ये मिनरल्सची कमतरता आलेली असते, यामध्येही खास करून आपल्या पशूंमध्ये जर कॅल्शियमची, फॉस्फरसची, आयोडीनची किंवा सेलेनियमची यांची जर कमतरता आपल्या पशूंमध्ये असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या जार/वार अडकण्याच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई यांची जर कमतरता झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जार/वार अडकण्याच्या समस्या या निर्माण होऊ शकतात. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचा जो आहार आहे त्यामध्ये जर आवश्यक असे व्हिटॅमिन्स, मिनरल्सची कमतरता असेल किंवा त्यांचा जो चारा आहे तो जर पौष्टिक नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या जार/वार अडकण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात.
त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु ज्यावेळेस गाभण असतात किंवा त्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर ऊर्जेची कमतरता झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या जार/वार अडकण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात. तसेच पशुपालक मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर आपल्या पशूंना उष्माघाताचा त्रास होत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपल्याला जार अडकण्याच्या समस्या या पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती गाभण पशु खरेदी केले तर त्यांच्यामध्ये जर प्रवासामुळे त्यांची डिलिव्हरी वेळेच्या आधी जर झाली तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये या जार/वार अडकण्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या गर्भामध्ये जर जुळी वासरे असली तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये या जार अडकण्याच्या समस्या पाहायला मिळतात. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना जर डिलिव्हरीच्या वेळेस खूप जास्त त्रास झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला या समस्या पाहायला मिळू शकतात. किंवा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या गर्भपिशवीमध्ये जे वासरू आहे त्याची जर साईज मोठी असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, या जार अडकण्याच्या समस्या निर्माण होतात. तसेच आपल्या पशूंमध्ये जर सीझर करण्याची जर वेळ आली तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, या जार अडकण्याच्या समस्या आपल्याला निर्माण होऊ शकतात. पशुपालक मित्रांनो, ही सर्व जी कारणं आहेत यांच्यामुळे आपल्या पशूंमध्ये जार/वार जो आहे तो निश्चितच अडकू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंची विशेष अशी जर काळजी घेतली तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला या सर्व समस्या टाळण्यासाठी नक्कीच चांगले फायदे पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचा जो जार/वार आहे तो पडण्यासाठी कुठले औषधं असतील, सप्लिमेंट असतील त्यांचा वापर करायचा या विषयाचा जो व्हिडिओ आहे तो आपण आपल्या चॅनलवरती नक्कीच अपलोड करू. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर नैसर्गिकरित्या त्यांचा जो जार/वार आहे तो साधारणतः 6 ते 8 तासामध्ये हा पडत असतो. तसेच आपण आपल्या पशूंचा जार/वार जर पडला नाहीच तर त्या ठिकाणी आपण तो हाताने ओढून अजिबात काढू नये. त्या ठिकाणी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याला कुठले उपचार आहेत त्या संदर्भात माहिती घेऊया. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंचा जो जार/वार आहे तो कुठल्या कारणामुळे बाहेर पडत नाही त्या संदर्भातली जे काही कारणं आहेत त्याबाबतची माहिती घेतलेली आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.